अब उठो, देश के भाग जगाने हैं हमको, निर्मल निर्मल कुछ गीत रचाने हैं हमको। अब कोना कोना जगमग जगमग होना ही है, अब ठान के मुट्ठी कसने की ही बारी है। स्वच्छता की ज्योत जागी रे, स्वच्छता की ज्योत जागी रे।
दम दमक दम दम दमकेगा इंडिया, चम चमक चम चम चमकेगा इंडिया।
अब उठो, देश के भाग जगाने हैं हमको,
निर्मल निर्मल कुछ गीत रचाने हैं हमको। अब उठो, देश के भाग जगाने हैं हमको,
निर्मल निर्मल कुछ गीत रचाने।
प्लास्टिकच्या बाटल्या पडल्या, प्लास्टिकचा कचरा पडलाय. प्लास्टिकच्या बाटलीचं जे झाकण असतं की नाही, ते झाकण जमिनीमध्ये मेल्ट व्हायला, जमिनीमध्ये पूर्ण डिस्ट्रॉय, पूर्ण नाश व्हायला 200 वर्ष लागतात. मग मला सांगा, प्लास्टिक सगळीकडे पडलेलं असते. तुम्ही चॉकलेट्स खाताय, कुरकुरे खाताय, छोटी छोटी चॉकलेट खाताय, त्याची कागद टाकताय, बरोबर आहे की नाही? प्लास्टिक कुजत नाही, मातीमध्ये त्याचं विघटन होत नाही प्लास्टिकचं. मग याच्यामुळं लॉस कशाचा होतोय? आपल्या पृथ्वीचा. पृथ्वी नष्ट व्हायला लागली आहे की नाही? पृथ्वीवर सगळीकडे कचरा झालाय की नाही? प्रदूषण वाढतंय की नाही? जसं जलप्रदूषण, वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, तसंच आता काय झालेलं आहे? भूमी प्रदूषण. कशामुळं? वाढता प्लास्टिकचा वापर. तुमचे बिस्किटच्या पुड्याचे कागद, चॉकलेटची कागद, कुरकुरेचे, चिप्सचे पॅकेटचे कागद, ते सगळं जमिनीमध्ये, प्लास्टिक जमिनीमध्ये कुजत नाही. आणि आता सगळ्यात मोठा धोका कशाचा आहे माहिती आहे? E waste. आता तुम्ही म्हणाल, ई वेस्ट म्हणजे काय? तुम्हाला माहिती आहे ई वेस्ट कशाला म्हणायचं? नाही? ओके. इलेक्ट्रॉनिक्स जे असतं की नाही, आता इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे लाईटवर चालणाऱ्या सगळ्या वस्तू. लाईटवर काय काय चालतंय? फोन, परफेक्ट. आणि टीव्ही, छान. आणि फ्रीज. म्हणजे जिथं जिथं लाईटची गरज असते, बरोबर बा. म्हणजे जिथं जिथं लाईटची गरज असते, जिथं जिथं जी जी उपकरणं वापरण्यासाठी मशीनचा वापर केला जातो, इलेक्ट्रिकचा वापर केला जातो, विद्युत उपकरण ज्याला म्हटलं जातं. पण आजकाल आपण बाहेर कचऱ्यावर बघितलं, उघड्यावर बघितलं, तुटलेले मोबाईल, मोबाईलच्या बॅटऱ्या, वायरचे तुकडे, खराब झालेल्या तारा, वायर्स उघड्यावर कुठं पण टाकलेल्या असतात, बरोबर आहे? आपण असे कितीतरी प्राणी, आता भटकणाऱ्या गायी आहेत, म्हैशी आहेत, शेळ्या आहेत, ते रस्त्यावर सोडलेले असतात. मग ते ते खाण्याचा
की ज्योत जागी रे,
स्वच्छता की ज्योत जागी रे. दमक दम दम दमकेगा इंडिया, चम चमक चम चम चमकेगा इंडिया.
तर आता आपण सुरुवात करूया. आता
देश के भाग जगाने हैं.
What is electronic waste, म्हणजेच ई वेस्ट म्हणजे काय? आता आपण जे रिमोट, मोबाईल फोन्स, कम्प्युटर हे सगळे वापरतो आपण, तर हे ज्यावेळेस आपले खराब होत आहेत, आपण पहिले तर रिपेअरिंगला टाकतो, है ना? तर रिपेअरिंगला टाकायच्या नंतर आपण खराब होत रिपेअरिंगला टाकतो, जसं ते पूर्ण खराब होतं, वापरण्यासाठी योग्य नसतं, त्यावेळेस आपण त्याला काय करतो? कोण सांगेल?
बोल बाळा.
पुढं.
टाकून देतो. कुठं टाकून देतो? कचरा गाडीतच टाकतात का? डस्टबिनमध्ये. बर.
आता हो ई वेस्ट हे आपण काय काय जण कचरा गाडीवर टाकतायत आणि काय काय जण उघडाच आहे.
आता इथं मोठं
तर कशा कशा टाकतात? कम्प्युटरचे, मोबाईल फोनचे, एअर कंडिशनर, इस्त्री, टेलिफोन, हे सगळे जे विजेवरती चालणारे उपकरण आहेत, हे सगळे इलेक्ट्रॉनिक मध्ये येतात.
उपकरण.
आता ज्यावेळेस हे आपल्या वापरण्यायोग्य राहत नाही, खराब होत आहेत, तर आपण ह्यांना फेकून टाकतो आणि ह्यांचं नाव पडलं जातं इलेक्ट्रॉनिक वेस्ट. आता हे ज्यावेळेस आपण फेकलं जातं तर त्याला आपली पृथ्वी ही खाऊ नाही शकत.
दिशा दिशा का मुखड़ा छप से धोना है.
स्वच्छता की.